आणि या प्रकारचं कृत्य हे भारत खपवून घेणार नाही आणि आम्ही कोणीच खपवून घेणार नाही आणि, आणि जिहादींचा अतिरेक्यांचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो पार्श्वभूमी विधानसभा कोरेगाव तालुका यांच्या वतीनं काल जो जम्मू काश्मीर पेलगाम येथे जो बॅड हल्ला सर्वसामान्य पर्यटकावरती झाला त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीच्या नेत्या सन्माननीय प्रियाताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्र आलो आहोत खरंतर आज हा सर्वसामान्यांवरती केलेला हल्ला हा मानव मानवतेवरचा हल्ला आहे आणि या हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहा यांना आम्ही या निवेदनावरील विनंती करत आहोत की आपल्या या सर्वसामान्य लोकांच्यावरती झालेल्या हल्ल्याचा त्यांनी करारा जबाब देऊन पाकिस्तानमध्ये घुसून त्या आतंकवाद्यांचा खात्मा कसा होईल त्यांना कशी शिक्षा होईल अशी आम्ही प्रशासनाला आता प्रांत प्रांत अधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन विनंती करणार आहोत येथे जो आतरिक जो काल हिंदू पर्यटकांच्यावर जो हल्ला केला खरं तर आम्ही अत्यंत म्हणजे हिमानाला सुन्न करणारी घटना काल घडली ह्याच्या आधी कधीच अशा पद्धतीचे कुठली जात विचारून धर्म विचारून कधी हल्ला झाला नव्हता आम्ही ह्या माध्यमातून आज देशाचे जे सक्षम पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आहेत अमित शहा आहेत यांना ह्या निवेदनातर्फे एक सांगू इच्छितो की असली प्रवृत्ती ही ठेचून काढण्यासाठी वेळ आली तर पाकिस्तानात घुसून मारलं तरी ह्यांना चालेल आणि आम्ही सगळं इथं भारतीय जनता पार्टीचे असो हो असं किंवा एक भारतीय म्हणून सर्वजण आम्ही त्यांच्या पाठीशी असू हेच ह्या निवेदनाद्वारे आम्ही सांगण्यासाठी सगळे उपस्थित राहिलो आहे कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत आणि या हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करत आहोत आणि भविष्यामध्ये असा हल्ला होऊ नये याची खबरदारीसुद्धा घ्यावी अशी मी या निवेदनाच्या निमित्तानं प्रांताधिकारी असतील आणि प्रशासन असेल यांना विनंती करतो आणि ह्या जे जिहादी अतिरेकी आहेत ते सगळे मुस्लिम समाजाचे आहेत आणि त्यांनी फक्त हिंदू कोण आहेत त्यांना फक्त मारलं गेलं आणि मुस्लिम समाजाच्या तिथल्या या जे नागरिक आहेत किंवा पर्यटक आहेत त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे त्यांना मारणं हे काय आमचं समाधान आहे अशातला भाग नाही परंतु फक्त हिंदू समाजावर असं काम त्यांचं जे चालू आहे आणि हिंदू धर्म संपवण्याचं त्यांचं कटकारस्थान आहे हे कदापि हिंदुस्थानमध्ये खपून घेतलं जाणार नाही